हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. I hope स्वतःची काळजी घेत असेल, त्यासोबत इतरांची पण काळजी घेत असाल. व्हिडिओ आज खूप छान होणार आहे, कारण चालू घडामोडीवर असलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा संकल्प मी केलेला आहे. आजचा महत्त्वाचा विषय म्हणजे स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, NEET, JEE जे काही असेल त्या स्पर्धा परीक्षा म्हणजे एक टप्पा आहे मित्रांनो. आपण बरेचदा असा विचार करतो की स्पर्धा परीक्षा पास झालो की सर्व काही संपलं, सर्व काही मिळवलं, पण हे सत्य नाही मित्रांनो. एखाद्या हुशार व्यक्तीला किंवा एखाद्या हुशार मुलाला, तुमचा कोणी मित्र असेल, त्याला 95% मार्क्स मिळाले स्पर्धा परीक्षेत, पण तो प्रॅक्टिकल कामात फेल होतो मित्रांनो. असं पण उदाहरणं तुम्ही बघितली असाल. आणि त्याचा एक मित्र आहे, त्याला 75% मिळाले, बरोबर, पण तो कामात चपळ असेल, जलद असेल, ॲक्टिवेट असेल, लगेच त्याने एक निर्णय घेतला आणि त्याला नोकरी पण मिळते. म्हणजे तो त्याच्या गट्सवरती जॉब मिळवू शकतो, त्याच्या कॉम्युनिकेशन स्किलवर तो जॉब मिळवू शकतो. अशा गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. स्पर्धा परीक्षा म्हटली म्हणजे आपल्या बौद्धिक, मित्रांनो, स्पर्धा परीक्षा म्हटली की मानसिक ताण, जे कोणी माझे मित्र स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील त्यांना ही गोष्ट माहीत असेल की बौद्धिक कसोटीची परीक्षा असते. स्पर्धा परीक्षामध्ये फक्त नॉलेजच नव्हे तर मानसिक ताकद पण खूप महत्वाची आहे मित्रांनो. काय होतं माहित आहे, जे स्पर्धा परीक्षेचे तरुण अभ्यास करतात किंवा परीक्षेसाठी ते तयारी करतात त्यांना माहित असेल की त्यांचं किती कष्ट घ्यावे लागतात त्यासाठी, नीट झोप होत नाही, सतत अभ्यास, सतत अभ्यास, या सर्वांचा परिणाम फक्त यशावर, त्यांचं जे यश असतं त्याच्यावर त्याचा परिणाम होतो. कारण अहोरात्र मेहनत केली ना की त्यांना एक दिवस सक्सेस मिळतेच, पण त्यासाठी कष्ट प्रामाणिक असले पाहिजे. आता मित्रांनो, जे स्पर्धा परीक्षा असते ते म्हणजे बौद्धिक क्षमतेचा तो भाग आहे. त्यामध्ये किती कष्ट, प्रामाणिकपणा, रात्रंदिवसाची मेहनत, कष्ट, ते खूप आहे. पण जेव्हा सक्सेस मिळतं ना, ती वेळ प्रत्येकाची वेगवेगळी असते. ते कसं की कोणाला लगेच नोकरी लागते, तर कोणाला काही वर्षांनी लागते. असे तुम्ही समाजामध्ये बघितलं असेल की एखादा मुलगा बरेच वर्ष झाले स्पर्धा परीक्षेचा जो अभ्यास करतोय, पण त्याला सक्सेस मिळत नाही आणि अचानकच असा चमत्कार किंवा त्याचं मेहनतीचं त्याला फळ मिळतं की तो 5 वर्षांनी त्याचं तो रँक चांगल्या रँकमध्ये येतो आणि तो आज अधिकारी पण असेल. असे उदाहरणं समाजात आहेत. सक्सेस टाइम प्रत्येकासाठी वेगवेगळे असतं मित्रांनो, म्हणून खचून जाऊ नका, मेहनत करत राहा. कारण फक्त मेहनतच एक मात्र, काय म्हणता येईल त्याला, रस्ता आहे की ज्या रोडने आपण जाऊ शकतो. नॉलेज वापर महत्वाचा आहे मित्रांनो. नॉलेज, आपण किती अभ्यास करतो, किती पुस्तकं वाचतो हे महत्वाचं नाही. खरी कसोटी जीवनामध्ये केव्हा होते? आपण जर परीक्षेच्या थ्रू असेल किंवा आपल्या जीवनात असा प्रॉब्लेम येतो ना की आपल्याला एखाद्या कायद्याची गरज पडते किंवा आपल्यावर काहीतरी आर्थिक संकट येतं, त्यावेळी त्या नॉलेजचा वापर करून आपलं म्हणजे आपल्यावर येणारं संकट आपल्याला टाळता यायला पाहिजे, आपल्याला फेस करता यायला पाहिजे. की फक्त पुस्तकी नॉलेज ते पण असून चालत नाही, आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज पण असायला पाहिजे. आपण त्या परिस्थितीमध्ये अडकलो तर काय करता येईल त्यासाठी, ते पण नॉलेज आपल्याला महत्वाचं पाहिजे. आजकाल काय झालेलं आहे, तुलना आणि सोशल मीडियाला काही मुलं बळी पडतात. ते कसं की आपण आजकाल सोशल मीडियावर माहिती ऐकतो किंवा बघतो की एका तरुणाला 99 पर्सेंटेज मिळालेले आणि तो त्याला चांगल्या रँकमध्ये त्याचा नंबर आलेला. पण ही जी तुलना असते, कम्पेअर असतं की बाबा त्याला जास्त मिळाले, मला कमी मिळाले, याच्याने ताण निर्माण होतो. म्हणून आपण जे प्रयत्न करताय, आपली जी प्रगती करताय त्यावर लक्ष घाला. एखाद्या मार्केटिंग केली जाते काही गोष्टींची की स्पर्धा परीक्षेमध्ये एवढे मिळणार, अशी मार्केटिंग केली जाते. आपण त्या मार्केटिंगला किंवा सोशल मीडियाला बळी न पडता आपल्या फक्त आपल्यावर स्वतःवर विश्वास ठेवा, आपल्या प्रगतीवर लक्ष द्या, आपण जे करतोय त्यावरती आपलं विजन ठेवा. आता परीक्षातून नंतरची तयारी असेल तर परीक्षेमध्ये पास झाले की सर्व काही संपतं असं नाही आहे.
त्यासाठी तुम्हाला कॉम्प्युटर स्किल, कम्युनिकेशन स्किल, टीमवर्कने काम करता येईल, ते टीमवर्क पण जमायला पाहिजे. त्याच्यानंतर डिसिजन मेकिंग, चांगले निर्णय घेता यायला पाहिजे. तुमची इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे आणि ती वाढवायला हवी, जेणेकरून परीक्षानंतरच आपली खरी आयुष्याची कसोटी आहे, आयुष्याची जी जी यात्रा आहे ती चालू होते. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करत म्हणजे अभ्यास करत असताना तर तुम्हाला परीक्षा देत असताना तुम्हाला अपयशाचा पण सामना करावा लागत असेल. त्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने <clears throat> कधी कधी फेल झाले असाल तर अपयश म्हणजे शिकण्याची संधी आहे मित्रांनो, की आपण कुठे काय चुकतोय. अपयश असा टीचर आहे की तो आपल्याला आपल्या चुका दाखवून देतो. म्हणून आपल्याला अपयश फक्त एका खेळाप्रमाणे घ्यायला पाहिजे आणि शिकण्याची एक संधी आहे मित्रांनो. ते शिकण्याची म्हणजे शिका की आपण कुठे फेल झालो. फेल होणे किंवा अपयश येणे एक त्याचप्रमाणे अपेक्षेप्रमाणे निकाल न लागणे. आता एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये मोठं असतं की मी ह्या रँकमध्ये यायला पाहिजे आणि त्याला असं फील होतं आतून, म्हणजे त्याचा अपेक्षेच्या बाहेरचा जो निकाल लागला. बघा मित्रांनो, अपयश आणि यश ह्या जीवनाच्या दोन बाजू आहेत. म्हणून अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका आणि यश आलं म्हणून जास्त हवेत जाऊ नका. ह्या गोष्टी चालूच राहणार आहेत. फेल होणे किंवा अपयश येणे, त्याचप्रमाणे अपेक्षेप्रमाणे निकाल न लागणे, आजकाल समाजाची वास्तविक म्हणजे समाजामध्ये जे घडत आहे की ह्या गोष्टी चालू असतात. कॉलेज जीवनात असू द्या, आपल्या आयुष्यात असू द्या किंवा इतर काही फील्डमध्ये असू द्या, अपयश, सक्सेस ते येतच राहणार आहे. त्याचप्रमाणे काय होतं, अपेक्षा असते की मी ह्या रँकला येणार, मला एवढे पर्सेंटेज मिळणार, मला सर्वच आपण चांगला विचार करतो आणि आपल्या अपेक्षेप्रमाणे न होता उलट होतं की ते आपल्याला वाईट वाटतं. पण अपयश आपल्याला नवीन संधी देतं मित्रांनो शिकायला. अपयश आला म्हणून असं खचून जाऊ नका. अपयशाला एक संधी समजा की आली आहे संधी, त्याचं सोनं करून घ्या. काय चुकलं असेल त्या चुका सुधारा आपल्या आणि संधी आपल्याला शिकायला मदत करते, म्हणून खचून जाऊ नका. मी वारंवार तेच सांगतो आजच्या तरुणाला की खचून जाऊ नका, कारण ह्या गोष्टी घडणारच आहे. म्हणून प्रयत्न चांगले ठेवा, सतत निगेटिव्ह विचार करू नका, चांगल्या गोष्टीचा विचार करा आणि चांगलंच होईल. परीक्षा फक्त मार्ग आहे मित्रांनो.
मानसिक ताकद खूप महत्त्वाची आहे. नॉलेजचा वापर खूप महत्त्वाचा आहे. इतरांशी कम्पेअर करणे म्हणजे स्वतःची फसवणूक करू नका. आजकालचा तरुण तेच करतो की इतरांशी कम्पेअर करतो की त्याला जास्त मिळाले, मला कमी मिळाले. असं कम्पेअर नाही व्हायला पाहिजे. आताच मगाशी बोललो की अपयश ही शिकण्याची संधी आहे. ते संधीप्रमाणे घ्यायला पाहिजे. त्या संधीचं सोनं करता येईल त्यावरती आपले प्रयत्न पाहिजे. ज्या गोष्टी दिसत नाही त्यावर आपण चर्चा केली. हे सत्य आहे मित्रांनो, आज या समाजात हेच घडतंय की मी जे तुम्हाला व्हिडिओच्या थ्रू सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न केला ते तेच आहे की स्पर्धा परीक्षामध्ये ज्या गोष्टी दिसत नाही त्या गोष्टी मी या व्हिडिओच्या थ्रू सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मेहनत करा आणि यश एक आणि एक दिवस तुमच्या पायाशी येईल. तर मित्रांनो, आज छोटासा तुम्हाला मी मॅसेज सांगतो की कसं आहे, जे काही माझे तरुण मित्र स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी एक स्लोगन आहे, खूप छान आहे की keep learning, keep growing. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं काय प्रतिसाद असेल तो कमेंटच्या थ्रू मला कळवा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि हसत राहा.